नमस्कार. मकर संक्रांतीचा सण जवळ आलाय. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर संक्रांत म्हणजे संक्रमण किंवा प्रवेश. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत म्हणतात. मराठी पौष महिन्यात सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला आपण मकर संक्रांती असे म्हणतो. तर आता आपण मकर संक्रांती सणाचे महत्त्व आणि विधी जाणून घेऊयात. मकर संक्रांतीच्या पहिल्या दिवशी bhogi हा सण साजरा केला जातो. 13 जानेवारीला bhogi असणार आहे. या दिवशी पहाटे उठून स्नान करून जुन्या वस्तूंचा त्याग केला जातो. आहारात प्रामुख्याने या पिरियडमध्ये भेटणाऱ्या शेतातील भाज्या म्हणजे गाजर, वांगी, घेवडा, वटाणा, पावटा इत्यादींची मिश्र भाजी केली जाते. तीळ लावलेली बाजरीची भाकरी केली जाते. त्यानंतर मकर संक्रांत 14 जानेवारीला असणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी नदीमध्ये स्नान आणि दानधर्माला विशेष महत्त्व असते. सुवासिनी या दिवशी sugad pujan करतात आणि एकमेकींना हळदी कुंकवाचे वाण देतात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत स्नेह वाढवला जातो. मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकींना सुगड्याचे वाण देतात. तर सुगड म्हणजे मातीचे बोळके, यामध्ये हे वाण भरून याची पूजा केली जाते. या वाणात हरभरे, मटार, बोर, ऊस, गव्हाच्या ओंब्या, तीळ, नाणे या वस्तू असतात. हे सुगड सुवासिनी स्त्रिया महिलांना त्याचबरोबर गावातील रुक्मिणीच्या मंदिरात वाण म्हणून देतात. त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील हे वाण देण्याकरता स्त्रिया खूप जास्त प्रमाणात गर्दी करताना दिसून येतात. त्यानंतर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे kinkrat, जे की 15 जानेवारीला असणार आहे. संक्रांतीचा दुसरा दिवस kinkrat म्हणून ओळखला जातो. पौराणिक कथेनुसार या दिवशी देवीने किंकार नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा दिवस प्रामुख्याने अशुभ मानला जात असल्याने कोणतेही नवीन किंवा शुभ कार्य टाळले जाते. तर भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीची पंचांग स्थितीतून येणाऱ्या वर्षाचा अंदाज बांधला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार गणना आणि पंचांगानुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळच्या ग्रहस्थितीवरून संक्रांतीचे स्वरूप ठरते. 2026ची संक्रांती अनेक अर्थाने विशेष ठरणार आहे. आता आपण संक्रांतीचा शुभ मुहूर्त आणि पुण्यकाळ पाहूया. शास्त्रानुसार सूर्याचा मकर संक्रमणापासूनचे 16 तास अत्यंत शुभ मानले जातात. या काळाला आपण पुण्यकाळ म्हणतो. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी 3:13 ते संध्याकाळी 6:18 असणार आहे. तर संक्रांतीचा महापुण्यकाळ हा दुपारी 3:13 ते संध्याकाळी 5:04 असणार आहे. या टायमिंगमध्ये पवित्र स्नान, दानधर्म आणि सूर्यदेवाची पूजा करणे फलदायी ठरते. मकर संक्रांती यंदा कोणत्या वाहनावर येणार आहे?
संक्रांतीचे वस्त्र, शस्त्र आणि नाव याचा देशदुनियावर परिणाम होत असतो. तर मकर संक्रांती 14 जानेवारीला येणार असून या दिवसाचे धार्मिक महत्त्व अत्यंत आहे. यंदा मकर संक्रांतीचे वाहन काय आहे याबद्दल लोकांमध्ये उत्सुकता आहे. संक्रांतीचे वस्त्र, वाहन, शस्त्र या सर्व गोष्टी महत्त्वाच्या मानल्या जातात. याचा देशावर वर्षभर परिणाम होत असतो. भविष्यासाठी संक्रांती काही संकेत घेऊन येत असते. त्यामुळे पाहूयात यंदा संक्रांतीचा पेहराव व वाहन काय असेल ते. तर मकर संक्रांतीचा सण हा वर्षातील पहिला सण आहे. या दिवसाचे महत्त्व देखील अधिक असते. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसाला मकर संक्रांतीचा उत्सव साजरा केला जातो. मकर संक्रांती दरवर्षी आपल्या वाहनावरून येते. हे वाहन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पशु किंवा प्राणी असतात. तसेच संक्रांती आपल्या हातात शस्त्र घेऊन येते. या शस्त्राला देखील विशेष महत्त्व असते, कारण असे म्हणतात संक्रांतीच्या हातातील शस्त्र भविष्यासाठी काही संकेत देत असतात. त्याचसोबत संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तो रंग देखील मकर संक्रांतीच्या दिवशी आपण घालू नये असे सांगितले जाते. या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत की यंदा संक्रांतीचे वाहन काय असेल, वस्त्र, शस्त्र व संक्रांतीचे नाव देखील पाहूयात. तर संक्रांतीचे वाहन, यंदा संक्रांतीचे वाहन हे अश्व म्हणजेच घोडा असणार आहे. संक्रांती देवी यावर्षी घोड्यावर स्वार होऊन येणार आहे. यावर्षी तिने पिवळ्या रंगाचे पितांबर वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे यंदा संक्रांती ही पिवळ्या रंगावर असल्याने तो रंग परिधान करणे स्त्रियांनी टाळावे असे सांगितले जाते. तर संक्रांतीचे शस्त्र, यावर्षी संक्रांत देवीने हातात गदा घेतल्याचे पंचांगात सांगितले आहे. संक्रांतीने आपल्या हातात गदा घेऊन सशक्त स्वरूपात येत आहे. तर संक्रांतीचे उपवाहन देखील असते. संक्रांत दरवर्षी आपल्या वाहनावर स्वार होऊन येते, तसेच तिचे उपवाहन देखील असते. यंदा संक्रांतीचे वाहन घोडा असून तिचे उपवाहन हे सिंह आहे. त्याचबरोबर संक्रांत देवीच्या हातात जाईचे फूल असल्याचे पाहायला मिळाले आहे. पांढऱ्या रंगाचे सुवासिक जाईचे फूल संक्रांतीने आपल्या हातात घेतले आहे. तसेच संक्रांत देवीने कस्तुरीचे लेपन केले असल्याचे देखील पंचांगात सांगितले आहे. तर आता आपण संक्रांत देवीचे स्वरूप पाहूयात. संक्रांतीचे यंदाचे स्वरूप हे बसलेल्या अवस्थेत आहे. संक्रांती देवी यंदा स्थिर आणि बसलेल्या अवस्थेत असणार आहे. तर संक्रांत देवीचे या वर्षीचे 2026चे नाव हे नंदा असल्याचे पंचांगात सांगितले आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या स्वरूपाचा देशदुनियेवर कसा परिणाम होतो ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर ज्योतिषशास्त्रानुसार किंवा पुराणानुसार संक्रांतीचा पेहराव भविष्यासाठी अनेक संकेत देतो. यंदा संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असणारे पिवळ्या रंगाच्या वस्तू थोड्या महाग होण्याची शक्यता आहे. जसे की हरभरा डाळ, गूळ, सोने अधिक महाग होऊ शकतात.
तर संक्रांतीचे वाहन घोड्या असल्याने युद्धाची परिस्थिती किंवा शत्रू राष्ट्रावर वचक निर्माण करू शकणार असल्याचे दर्शवते. त्याचबरोबर संक्रांतीच्या हातात गदा आहे. गदा हे शक्तीचे रूप आहे. अनेक बाबतीत देशात सशक्तीकरण होऊ शकते. तसेच संघर्षाच्या परिस्थितीत गदा विजय दर्शवतो. संक्रांती बसलेल्या अवस्थेत असल्याने देशात फार अस्थिरता होणार नाही. काही घडामोडी घडल्या तरी त्या स्थिर स्वरूपाच्या असतील असे या सगळ्यावरून दिसून येते. तर संक्रांतीच्या दिवशी काय करावे आणि काय टाळावे हे आपण जाणून घेणार आहोत. तर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला विशेष महत्त्व असते. या दिवशी अन्न, तिळगुळ, कापूस आणि वस्त्र यांचे दान करणे पुण्यकारक मानले जाते. थंडीच्या काळ असल्याने शरीरात उष्णता टिकवण्यासाठी तीळ आणि गुळाचे पदार्थ खावेत. तर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी वर्ज्य केल्या जातात. तर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही वाद घालू नये, केस व नख कापू नयेत आणि मांसाहार टाळावा. तर यावेळेस कोणत्या रंगाची साडी नेसू नये? तर यंदा मकर संक्रांतीबाबत विशेष टीप दिली जात आहे की महिलांनी पिवळ्या रंगाची साडी नेसणे टाळावे. याचे मुख्य कारण म्हणजे 2026च्या संक्रांती देवीचे वाहन, उपवाहन यापैकी रंग आणि तिने परिधान केलेली वस्त्रे पाहिली जातात. पंचांगानुसार संक्रांत देवीने यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केले आहे. तो रंग सामान्य जनतेने परिधान करणे अशुभ मानले जाते. यामुळे या रंगाचा प्रभाव जीवनावर नकारात्मक पडू शकतो, म्हणून पिवळा रंग घालणे शक्यतो टाळावे अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर संक्रांती काळात आपण केशरी रंग घालू शकतो. सूर्यदेवाचे प्रतीक आणि ऊर्जा मिळवण्यासाठी, उत्साहासाठी केशरी रंग चांगला असतो. लाल रंग हा शुभ कार्यासाठी महत्त्वाचा आणि उत्सवाचा रंग मानला जातो. हिरव्या रंगाचे देखील कपडे आपण घालू शकतो. नवीन पीक आणि समृद्धीचे प्रतीक हा हिरवा रंग असल्यामुळे आपण तो घालू शकतो. पिवळा रंग हा सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीसाठी चांगला आहे, परंतु यावेळी संक्रांत देवी ही पिवळ्या रंगावर आल्याने यावर्षी पिवळा रंग आपण टाळू शकतो. तर संक्रांती काळात कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात ह्याला देखील आता खूप विशेष महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्यास सर्वोत्तम मानले जातात. हिरवा रंग हा सौभाग्याचा आणि मांगल्याचे प्रतीक आहे. काळ्या साडीवर हिरवा चुडा देखील खूप उठून दिसतोच. शिवाय तो आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही सकारात्मक ऊर्जा देणारा ठरतो. याशिवाय तुम्ही लाल साडीला मॅचिंग असणाऱ्या बांगड्या घालू शकतात, पण काळ्या रंगाच्या बांगड्या घालण्यास सध्या तो संक्रांतीला टाळावे. मकर संक्रांतीला जर तुम्ही आवर्जून बांगड्या भरत असाल तर एका हातात एक बांगडी अधिक जास्त घालावी. त्याचबरोबर लाखाच्या बांगड्या म्हणजे चुड्याचे देखील संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीला आणि हळदी कुंकवाला अनेक महिला लाखाच्या बांगड्या म्हणजे चुडा परिधान करतात.
किंवा एकमेकीला वाण म्हणून देखील देतात. लाख हा एक नैसर्गिक पदार्थ आहे. शास्त्रात लाखाच्या बांगड्यांना अत्यंत पवित्र मानले गेले आहे. असे मानले जाते की या बांगड्या घातल्याने स्त्रीच्या पतीचे आयुष्य वाढते. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून लाख त्वचेच्या संपर्कात आल्यास शरीरातील उष्णता देखील कमी होण्यास मदत होते. त्यामुळे लाखाच्या बांगड्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि सुवासिनीचे वाईट नजरेपासून संरक्षण करतात अशी धारणा आहे. महाराष्ट्रात लग्न झालेल्या नवीन सुनेला पहिल्या संक्रांतीला लाखीचे दागिने किंवा बांगड्या देण्याची देखील प्रथा आहे. मकर संक्रांती हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित आहे. त्याचबरोबर शेतीशी देखील संबंधित आहे. मकर संक्रांतीपासूनच हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. सूर्याची तीव्रता, दाहकतेत बदल होतो. सूर्य पुढे पुढे सरकायला लागतो. साधारण 10 ते 15 दिवसाच्या अंतराने रथसप्तमी असते. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की रथसप्तमीपासूनच सूर्याच्या रथाला घोडे लागतात आणि सूर्यदेव तापायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.